शुभ सकाळ मित्रमैत्रिणींनो. तर मी आज सकाळी उठले आणि चुलीवरला पाणी तापत होतं, तर म्हटलं थोडंसं जाळ लावावं पाण्याला. मग मी जाळ्या पाण्याला जाळ लावला अशा प्रकारे आणि खूप ऊन पडलेलं होतं आज. तर मग मम्मी म्हटली, आज मी शेतामध्ये जाते आणि पहिलं गवत घेऊन येते, तू ये ना आज स्वयंपाक कर म्हणून. मग मम्मीने मला आज पीठ मळून दिलं आणि म्हटली, तू बऱ्याच दिवसांच्या चपात्या केल्या नाही आहेस, तर आज आज चपात्या कर, विसरली विसरलीस तर. मी म्हटलं, नाही मम्मी, नाही विसरत मी. बरं तू म्हणतेस तर करते आज चपात्या. मग तिने पीठ मळून दिलेलं होतं, ते थोडंसं मऊ करून घेतलं आणि म्हटलं, तुला खायच्याच आहेत ना माझ्या हातच्या चपात्या, तर बनवतेच मी. आणि मग मी अशा प्रकारे चपात्या बनवल्या, पूर्ण चपात्या मीच केल्या एकटीने. अशा प्रकारे गॅसवरच केल्या. मग म्हटलं चुलीवर नको बाबा, खूप जाळबीळ लावावा लागतो मग चुली चुलीला. मग मी अशा प्रकारे चपात्या करून घेतल्या आणि नंतर मग आज भाजी बनवायची होती, मलाच करायची होती, तर मग भाजी पण बनवली. मग मी आज मुगाचं वरण करायचं होतं मला, अख्ख्या मुगाचं. तर मग मी मूग भाजून घेतले पहिलं, ते निवडले अशा प्रकारे आणि मग नंतर मी ते कुकरला शि लावून घेतले. कुकरला खूप त्याच्या पाच सहा शिट्ट्या होऊन द्यावा लागतात, तेव्हा अशा एकदम चांगल्या प्रकारे मूग शिजतात. मग ते मूग मी शिजून घेतले आणि कुकरला लावून वरण बनवून घेतलं त्याचं अशा प्रकारे. मग नंतर खूप सारा राडा पडला होता, तर मग म्हटलं चला आता मला एकटीलाच आवरावं लागेल, मम्मीला तर शेतात जायचं होतं. मग मी खूप बकऱ्यांपुढचं म्हशीला खायला टाकलं आणि नंतर मग बकऱ्यांना नवीन चारा टाकला. खूप ओरडत होत्या, तर त्यांना पण भूक लागली होती. मग मग मी त्यांना गवत टाकलं. मम्मीनी शेतातून गवत आणलेलंच होतं, नुसतं टाकायचं बाकी होतं. तर मग मी मला ते करावंच लागतं दिवसभर. आणि नंतर खूप भांडे पडले होते चहाचे त्याचे, तर मग मी फु भांडे घासले. आणि नंतर मग माझ्या भावाची मुलगी आली होती माझ्याकडं, तर म्हटली मला सोनू आत्याला भेटायचं आहे म्हणून बसून थोडं. आणि मग नंतर अशा प्रकारे जेवण बनवलं होतं. तर मग मी आम्ही दोघींनी जेवण करून घेतलं आणि व्हिडिओ बनवला आहे. तर सगळ्यांनी पहा, खूप सारं प्रेम द्या, लाईक सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.